कोकण म्हटलं की फक्त समुद्र किनारे आणि तिथली मासेमारी असं नाही बरं का. इथे बरीच सारी गावे इतकी सुंदर आणि निसर्ग संपन्न आहेत की तुम्ही तुमचं भान हरपून पाहतच बसाल.
व्ह्यू मस्त
डोंगरातून खळखळ आवाज करणारे झऱ्याचे पाणी, त्याच डोंगर उतारावर भाताची खाचरं, आंबा, जांभूळ आणि नारळ अशा बऱ्याच साऱ्या झाडांची गर्दी, त्याच झाडांच्या गर्दीतून पाझरणारी पक्ष्यांची मधुर वाणी, टुमदार कौलारू घरं आणि आपुलकीने ओतप्रोत भरलेली इथली माणसं. या सुंदर धर्तीवर वसलेले एक शांत पण आत्मीयतेने ओथंबलेलं उरण तालुक्यातील आवरे गाव. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत या आवरे गावचा इतिहास, इथली मंदिरे, संस्कृती आणि निसर्ग सौंदर्य. चला तर तुम्ही पण माझ्यासोबत करा माझ्या या आवरे गावची सफर. आवरे हे रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात वसलेले एक सुंदर कोकणी गाव आहे. मुंबईपासून उरणपर्यंत पोहोचल्यावर काही किलोमीटरवर आहे आवरे गाव. गावाच्या एका बाजूला अथांग समुद्र तर दुसऱ्या बाजूला हिरवीगार शेती अशी या गावाला निसर्गाने दिलेली देणगी आहे. आवरे गावचा इतिहास अनेक शतकापूर्वीपर्यंत मागे जातो. या भागात पूर्वी कुलाबा आणि उरण बंदर यांच्यामध्ये व्यापार चालायचा आणि त्या कालापासून आजपर्यंत आवरे गाव हे मासेमारी आणि शेतीसाठी प्रसिद्ध आहे. जुन्या कालापासून गावात बरीच सारी शेत जमीन, तळे आणि देवस्थाने आहेत, जी आजही गावच्या वारसाची साक्ष देतात. आवरे गावचे धार्मिक जीवन अतिशय समृद्ध आहे. गावात अनेक प्राचीन मंदिरे आहेत, जसे की श्री भोलानाथ मंदिर, गणपती मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर, हनुमान मंदिर, तसेच ग्रामदेवता देवीची मंदिरे सुद्धा या गावात आढळून येतात. मात्र या सर्व मंदिरातील आवरे गावातील सर्वात प्रसिद्ध स्थळ आहे ते म्हणजे श्री भोलानाथ मंदिर. हे मंदिर गावचे आध्यात्मिक केंद्र मानले जातं. मंदिराजवळ एक मोठा तलाव आणि झाडांनी वेढलेला परिसर, त्यामुळे या ठिकाणाला अधिक निसर्गरम्य बनवतो. भोलानाथ मंदिर हे कौलारू थाटणीचे आहे. या मंदिरामध्ये प्रवेशद्वार, सभामंडप, अंतराल, गर्भगृह अशी रचना या मंदिराची केलेली आहे. स्थानिक लोकांच्या मते हे मंदिर अनेक वर्षापूर्वी बांधण्यात आलेले असून तर काही लोकांचा विश्वास आहे की भोलेनाथांनी या स्थळी आपली कृपा दाखवली होती, म्हणूनच या ठिकाणाला पवित्रत्व प्राप्त झालेले आहे.
आवरे गावाचा आणि भोलेनाथ मंदिराचा इतिहास हा 11व्या शतकाशी जोडलेला आहे. दुसरा केशीदेव यांनी आवरे आणि पिरकोन ही दोन गावे जेव्हा ब्राह्मणाला दान केली, त्यामध्ये या आवरे गावातील भोलेनाथ मंदिराचा उल्लेख सुद्धा आढळून येतो. केशीदेवाने केलेल्या दानपत्रात ह्या ठिकाणी खाऱ्या पाण्याने या शिवलिंगाचा जलाभिषेक केल्याचा उल्लेख ताम्रपत्रात सुद्धा आढळून येतो. ह्या मंदिराचा इतिहास अजून एका गोष्टीशी जोडलेला आहे, तो म्हणजेच मुघलांच्या काळात देवतांची विटंबना करताना ह्या गावात गोहत्या केल्यामुळे हे शिवलिंग दोन भागात दुभंगले गेले होते. ह्या शिवलिंगाचा वरचा भाग हा गुळसुंदे या ठिकाणी जाऊन पडला होता. गुळसुंदे येथील जे प्राचीन शिवलिंग आहे आणि आवरे येथील हे शिवलिंग या दोघांचा साम्य ओळखला जातो असे सुद्धा सांगण्यात येते. भोलानाथ मंदिराचा जीर्णोद्धार हा 1917 साली करण्यात आला होता. या मंदिरातील शिवलिंग मध्यभागी स्थापित करण्याचा भरपूर प्रयत्न करण्यात आला होता, परंतु शिवलिंग स्थापित होत नव्हते. साधारण 15 ते 16 फूट खोदून शिवलिंग बाहेर येत नव्हते. बरेच खोदकाम केल्यानंतर एक चमत्कार झाला. या शिवालयाच्या चारही बाजूनी गुलालाचे लोट येऊ लागले. अशा वेळी खोदकाम थांबून शिवलिंग आहे त्याच ठिकाणी ठेवण्यात आले, अशी सुद्धा एक दंतकथा सुद्धा सांगण्यात येते. भोलानाथ मंदिराच्या सभामंडपाचे बांधकाम हे सागाच्या लाकडापासून केलेले दिसून येतो. शेकडो वर्षापूर्वी केलेले लाकडाचे बांधकाम आजही जसेच्या तसे पाहायला मिळते. मंदिराच्या सभागृहात महादेवांचे वाहन नंदी, तर मंदिराच्या गर्भगृहात डाव्या बाजूला गणपती बाप्पा, हनुमानजी, तसेच उजवीकडे दत्तांचं छोटंसं मंदिर आणि विठ्ठल रखुमाईचं दर्शन सुद्धा करता येतं. मंदिराच्या गर्भगृहाच्या मध्यभागी महादेवाच्या शिवपिंडीचा आशीर्वाद आणि दर्शन सुद्धा घेता येतं. भोलानाथ मंदिरामध्ये दररोज नित्यनियमाने पूजा अर्चा केली जाते. तसेच मंदिरामध्ये दर सोमवारी महाआरती होत असते. गावातील भोलेनाथाची महाआरती ही केवळ पूजा नसून संपूर्ण गावाला एकत्र बांधणारी भक्तीची परंपरा आहे. ही आरती मनाला शांती देणारी आणि शिवभक्तांना भावविश्वाला स्पर्श करणारी असते. आवरे गावात कृष्णा जन्माष्टमी, गणेशोत्सव, हनुमान जयंती, शिवजयंती असे अनेक सण साजरे केले जातात. पण मात्र ह्या सर्व सणांमध्ये महाशिवरात्री हा आवरे गावचा प्रमुख उत्सव मानला जातो. संपूर्ण उरण तालुक्यात सर्वात मोठी महाशिवरात्री ही आवरे गावात साजरी केली जाते. स्वयंभू भोलेनाथ दैवत हे साक्षात आवरे गावचा दाता आणि रक्षणकर्ता आहे. गावावर कोणत्याही प्रकारचे संकट येऊ नये म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांची पालखी मिरवणूक संपूर्ण गावाची येस दाखवण्यासाठी ह्या घरातून ताल मृदुंगांच्या गजरात काढली जाते.
आवरे गावचे दोन प्रमुख व्यवसाय आहेत, एक शेती तर दुसरा आहे मासेमारी. भारताच्या लोकसंख्येच्या तब्बल 60% लोकांचा प्रमुख आहार आहे तो म्हणजेच तांदूळ आणि आवरे गावचे प्रमुख पीक आहे हे तांदूळ. हाच तांदूळ तयार करण्यामागे असते शेतकऱ्यांची मेहनत, घाम, जिद्द आणि वर्षानुवर्ष चालत असलेल्या शेतपद्धतीचे ज्ञान. भारत हा जगात दुसऱ्या क्रमांकाचा तांदूळ उत्पादक आहे आणि भारताला दुसऱ्या क्रमांकावर पोहोचण्यासाठी आवरे गावाचा थोडाफार हातभार लागला आहे, याचा सार्थ अभिमान आम्हा सर्वांना आहे.
अयो तुझा वय किती? अयो तुझा वय किती?
माझे मी गेलो 80 मग.
80 होतं का अजून काम करते बघ.
आता तुम्ही समर्पण पाहू शकता, या आजीचं वय आहे 80, तरी पण अजून त्याच जोशमध्ये काम करताना दिसून येत आहेत. आपण जे दररोज भाताचे घास खातो त्यामागे दडलेली असते या सर्व शेतकऱ्यांची पहाटेपासून ते रात्रीपर्यंत चालणारी आणि न थकणारी धडपड.
आम्ही यांच्यापासून मोठं झालो.
हा, मोठं झालं, यांचा उपकार आम्ही नाही विसरणार.
आवरे गावात शेती फक्त उत्पन्नाचा मार्ग नाही, तर गावकऱ्यांच्या जीवनशैलीशी, संस्कृतीशी आणि निसर्गाशी घट्ट जोडलेली आहे. ही होती आवरे गावातील शेतीची छोटीशी सफर. तुम्हाला आवरे गावातील शेतीची सफर कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. हजारो वर्षापासून या गावचं जीव आणि बऱ्याच कुटुंबांची अर्थव्यवस्था एका गोष्टीवर टिकून आहे, ती म्हणजेच मासेमारी. आवरे गावातील मच्छीमारांचे जीवन, त्यांचं समुद्राशी असलेलं नातं, साधन पद्धती, परंपरा, संघर्ष आणि आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाने बदललेला मासेमारीचा चेहरा. पहाटेच्या अंधारात समुद्राकडे निघणारी माणसं गरजेपोटी नव्हे तर परंपरेने जुळलेल्या नात्याने निघतात. मासेमारी म्हणजे त्यांच्यासाठी फक्त व्यवसाय नाही, तर त्यांची ओळख, त्यांची संस्कृती आणि त्यांचा अभिमान आहे. तर मित्रांनो, हे होतं उरण तालुक्यातील निसर्गरम्य आणि संस्कृतीने समृद्ध असं आपल्या आवरे गावचं दर्शन. आजच्या या प्रवासात आपण आवरे गावचा इतिहास बघितला, भोलेनाथ मंदिराची पवित्रता जाणून घेतली, शेती, व्यवसाय, संस्कृतीचा सुंदर संगम अनुभवला.
पुढच्या येणाऱ्या काही व्हिडिओमधून आपण आवरे गावातील अजून काही नवीन ठिकाणांना भेट देणार आहोत. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटू आवरे गावचे अजून एक अनोखी सफर घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बोला हर हर महादेव.